Avinash, I am so happy. Finally आज आपण कितीतरी दिवसांनी असं डेटसाठी जातोय. नेत्रा आनंदात बोलली. दोघी पण हॉटेलमध्ये डिनरसाठी चालले होते. नेत्रा, आपण डेटसाठी नाही जात. तू मला ट्रीट देते. Avinash, yeah something. Netra. Netra, दिल्लीची मीटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. सो सगळी प्रिपरेशन व्यवस्थित करशील. अविनाश सिरियस होत बोलला. ओ हो अविनाश, आता ऑफिसमधील काही बोलू नको ना. नेत्रा त्याच्या गळ्यात हात टाकत बोलली. त्याने पण तिला मिठीत घेतलं अन त्याचवेळी त्याचं लक्ष खिडकीच्या बाहेर गेलं. त्यांची गाडी एका गार्डन शेजारून जात होती आणि त्या गार्डनमध्ये बाकड्यावर कोणीतरी बसलेलं होतं. एखादं कपल वाटत होतं. अविनाशने बारीक लक्ष देऊन पाहिलं अन त्याचे डोळे चमकले. अविनाश, काय झालं? नेत्राने बाहेर बघत विचारलं. पण एव्हाना गार्डन मागे पडलं होतं. नथिंग. अविनाश नॉर्मल झाला. पण आत्ता तो तिच्यापासून दूर झाला. त्याला अस्वस्थ वाटू लागलं. आपण अस्वस्थ का होतोय? स्वतःचा त्याला राग येऊ लागला. नेत्रा, हॉटेल आलं की सांग. तो मागे सीटला डोके टेकून डोळे मिटून बोलला आणि नेत्रा मनातच खट्टू झाली. थोड्याच वेळात ते दोघे हॉटेलमध्ये आली. नेत्राने सगळंच त्याच्याच आवडीचं जेवण ऑर्डर केलेलं होतं. तिने त्याच्या मूडचा थोडासा अंदाज घेतला. तो नॉर्मल वाटत होता. ती मनातच खुश झाली. अविनाश, ॲक्च्युली मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं होतं. नेत्रा. अविनाश ड्रिंक घेत बोलला. अविनाश, आता आपलं एज झालंय. आपल्याला कधीतरी लग्नाचा विचार करावाच लागेल. नेत्रा अडखळली. कारण समोर अविनाश तिला रागात बघत होता. तिने एक आवंढा गिळला. पण पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करू लागली. त्याच वेळेस अविनाश पुन्हा बरसला.
Netra, what do you want? Speak. Avinash. Netra धीर एकवटून बोलली. अविनाश, I know. तू बोलला होतास की आपल्या रिलेशनमध्ये लग्न हा शब्द काढायचा नाही. पण अविनाश, आत्ता तुझ्या फॅमिलीला पण लग्न हवं आहे. तुझ्या मॉमचा कॉल आला होता. त्या म्हणत होत्या की तुम्ही लग्न करा. निदान आपण त्यांच्यासाठी तरी लग्न करू शकतो. म्हणजे मी प्रॉमिस करेन की तू मला कोणतीही कमिटमेंट देऊ नको. आपण फक्त त्यांच्यासाठी. Netra, stop this. पुन्हा जर हा विषय काढला तर माझ्या लाईफमधून आणि माझ्या कंपनीमधून बाहेर जायचं. अंडरस्टँड? अविनाश जबरदस्त रागात बोलला आणि नेत्राने एक आवंढा गिळला. Avinash, I am sorry. Tu. Netra, Good bye. See you tomorrow. Avinash रागात बोलला अन तिथून बाहेर गेला. अविनाश, आपण डिनर. नेत्राचा आवाज घशातच राहिला, कारण तोपर्यंत अविनाश निघून गेला होता. नेत्राला खूप राग आला, पण तो उद्या भेटू बोलला म्हणजे त्याला आपण हवं आहे हा विचार मनात येताच तिला थोडं समाधान वाटलं. नाहीतर रागात तो आपल्याला भेटणार नाही असंच तिला क्षणभर वाटलं होतं. घरी जाताना पुन्हा त्याची गाडी गार्डनसमोरून जात होती. नकळत पुन्हा त्याचं लक्ष त्या बाकड्याकडे गेलं. पण आत्ता तो रिकामा होता. शिट, कसला विचार येतोय? त्याने मनातच स्वतःला शिव्या घातल्या अन डोळे मिटून पडून राहिला. दुसऱ्या दिवशी जुई तिच्या डेस्कवर काम करत होती. तेवढ्यात तिथे एक पिऊन आला. मॅडम, तुम्हाला नेत्रा मॅडमनी बोलावलं आहे. पिऊन सांगून निघून गेला. जुईने एक दीर्घ श्वास घेतला आणि नेत्राच्या केबिनकडे गेली. May I come in? जुईने डोअरमधूनच विचारलं. येस नेत्रा. जुई तिच्यासमोर येऊन उभी राहिली.
मिस जुई, येणाऱ्या सोमवारी दिल्लीला मीटिंग आहे. आता अनुश्री नाही तर तुलाच त्या मीटिंगची डिटेल्स हँडल करावे लागतील. नेत्रा. Okay madam. माझ्याकडे त्या मीटिंगचे फाईल्स आलेले आहेत. मी सगळं रेडी करते आणि तुम्हाला शनिवारी देते. जुई. सगळं रेडी कर आणि तुझ्याकडे ठेव. तुलाही यायचं आहे आमच्यासोबत. नेत्रा बोलली अन जुई शॉक झाली. मला? पण का? तुम्ही आहात ना मग? जुई. प्रेझेंटेशन तू देणार आहे तर तू बरोबर आलीस तर बरं पडेल. नेत्रा. पण मॅडम. जुई. हॅलो, जा प्रेझेंटेशन रेडी कर. आपल्याकडे 2 दिवस आहेत. नेत्रा. मॅडम, किती दिवसासाठी जायचं आहे? जुई. सकाळ जाऊन संध्याकाळी यायचं आहे. नेत्रा वैतागून बोलली. Okay madam. जुई मान खाली घालून केबिनमधून बाहेर पडली. डेस्कवर येताच तिने एक सुस्कारा सोडला. पण आता आपण दिल्लीला जाणार या कल्पनेने आनंद आणि टेन्शन दोन्ही एकसाथ आलं. आजपर्यंत ती महाराष्ट्राच्या बाहेर गेली नव्हती, त्यामुळे तिला भीती वाटत होती. पण आपण सगळं व्यवस्थित करू असं तिने मनालाच बजावलं होतं. तिने सगळं प्रेझेंटेशन बनवलं पण नेत्राला मेल केला आणि रविवारी एक छान ड्रेस घेतला प्रेझेंटेशनमध्ये घालण्यासाठी. सोमवारी सकाळी एअरपोर्टवर पोहोचली. तिने नेत्राला एकदा दोनदा कॉल केला पण कॉल रिसीव्ह झाला नाही. ती गोंधळून गेली, कारण तिच्याकडे फक्त नेत्राचाच नंबर होता. तिथं तिला कोणीच ओळखीचं दिसत नव्हता. थोडा वेळ वाट पाहून नेत्राचा पण रिप्लाय आला नाही. त्यामुळे ती मात्र वैतागली होती.
त्याचवेळी तिचा फोन वाजला. नेत्राचं नाव पाहून ती खुश झाली. Miss Jui. Netra. Hello madam, मी पोहोचले आहे. तुम्ही कुठे आहात? तिने इकडे तिकडे बघत विचारले. मला बोलू दे पहिलं. हे बघ, मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. तुला एकटीलाच जावं लागेल. का मॅडम? जुई टेन्शनमध्ये आली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.